खराब जीवनशैली आणि खाण्यापिण्याच्या चुकीच्या सवयींमुळे फक्त लोकांच्या वैयक्तिक आयुष्यावरच नव्हे तर त्यांच्या आरोग्यावरही याचा वाईट परिणाम झाला आहे. हीच कारणं आहेत की सध्याच्या काळात लोक हृदयाशी संबंधित आजारांचे वेगाने बळी ठरत आहेत. अलीकडेच आपले मराठी नट योगेश महाजन हे चौवेचाळीस वर्षाच्या वयात हार्ट अटॅकने मृत्यू पावले. त्याआधी सर्वांनाच माहीत असलेले siddharth shukla यांनीही चाळीस वर्षाच्या वयात हार्ट अटॅकमुळे या जगाचा निरोप घेतला. मित्रांनो, हृदयाशी संबंधित आजार त्यावेळी अधिक सक्रिय होतात जेव्हा आपण शारीरिकदृष्ट्या सक्रिय नसतो आणि आपला आहार जो आहे तो असा असतो की ज्यामध्ये अनहेल्दी गोष्टी अधिक असतात. हृदयविकारांना गांभीर्याने घेणं खूप जास्त गरजेचं आहे आणि त्यासाठी हे ओळखणं महत्त्वाचं आहे की शरीर कोणते संकेत देत आहे. मात्र एक गोष्ट समजून घेणं खूप जास्त आवश्यक आहे आणि ते म्हणजे हृदयविकार होतातच का? तर मित्रांनो, जेव्हा हृदयाच्या रक्तवाहिन्यांमध्ये ब्लॉकेजेस तयार होतात ना, तेव्हा हार्ट अटॅकचा धोका वाढतो. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया की रक्तवाहिन्यांमध्ये ब्लॉकेजेस झाल्यावर शरीर कोणते कोणते लक्षणं दर्शवते. नमस्कार, मी आहे तुमच्यासोबत मेघाली वैष्णव आणि तुम्ही पाहत आहात आयुष्याचा खजिना, जिथे आपण चर्चा करतो आपल्या आरोग्यावर. जर गेल्या काही दिवसांपासून तुम्हाला असं जाणवत असेल की तुमचं डोकं खूप गरगरतंय किंवा तुम्हाला चक्कर येत आहेत किंवा तुम्हाला बेशुद्ध झाल्यासारखं काही लक्षणं जर दिसत असतील तर चुकूनही तुम्ही या संकेताकडे दुर्लक्ष करू नका, कारण हे संकेत हृदयाच्या नसांमध्ये होणाऱ्या ब्लॉकेजेसचा एक इशारा असू शकतो. जेव्हा नसांमध्ये ब्लॉकेजेसची मात्रा जास्त होते तेव्हा रक्त पुरवठा जो आहे तो व्यवस्थित होत नाही आणि त्यामुळे अशी अवस्था जी आहे ती निर्माण होते. याशिवाय जर तुम्हाला गेल्या काही दिवसांपासून थकवा किंवा अशक्तपणा जाणवत असेल तर तुमच्यासाठी हे संकेत गांभीर्याने घेणं आवश्यक आहे, कारण विनाकारण थकवा जाणवणं किंवा सतत अशक्त वाटणं याचा अर्थ असा असतो की हृदयापर्यंत रक्ताचा पुरवठा जो आहे तो योग्यरित्याने होत नाहीये आणि त्यामुळे ही समस्या जी आहे ती उद्भवते. मित्रांनो, जर तुम्हाला असं वाटत असेल की तुमच्या छातीत जडपणा आहे किंवा सुरुवातीला छातीमध्ये वेदना होत होत्या ज्या की थोड्या सौम्य होत्या आणि आता त्या वेदना हळूहळू वाढत चालल्या आहे, तर या संकेताकडे अजिबात दुर्लक्ष करू नका. छातीत होणाऱ्या या ज्या वेदना आहे या हृदयविकाराचा एक सामान्य लक्षण असू शकतं. याकडे दुर्लक्ष करणं तुमच्यासाठी धोकादायक देखील ठरू शकतं. अनेकदा श्वास घेण्यामध्ये अडचण येणं किंवा दमछाक होणं किंवा खूप जास्त दम लागणं याला फुफ्फुसांच्या आजाराशी जोडून पाहिलं जातं, पण ते नेहमी खरं नसतं. जर तुम्हाला असं वाटतंय की तुम्हाला श्वास घेण्यामध्ये अडचण येते तर त्वरित तुम्ही डॉक्टरांकडे जा, कारण हे हृदयाच्या नसांमध्ये ब्लॉकेजेस होण्याचं एक लक्षण असू शकतं. त्याचबरोबर जर तुम्हाला गेल्या काही दिवसांपासून असं वाटत असेल की तुमचं हृदय खूप जोरात किंवा खूप हळू धडकतंय तर या संकेताकडे देखील लक्ष देणं गरजेचं आहे.
अनेकदा हृदयाच्या नसांमध्ये होणाऱ्या ब्लॉकेजेसमुळे हृदयाचे जे ठोके आहेत ते मंदावतात किंवा ते वेगाने देखील धावू लागतात. हृदयाच्या नसांमधून रक्ताचा पुरवठा कमी झाल्यामुळे असं देखील होऊ शकतं. म्हणून मित्रांनो, हे महत्त्वाचे संकेत जे आहेत ते तुम्ही दुर्लक्षित करू नका. जर हे लक्षणं तुमच्या शरीरात दिसत असतील तर तुम्हाला त्वरित डॉक्टरांचा सल्ला घेणं गरजेचं आहे आणि तपासणी करून घेणं आवश्यक आहे. मित्रांनो, जर हृदय निरोगी असेल तर आपणही आपोआपच निरोगी राहू. सध्या या व्हिडिओमध्ये एवढंच, पण अशा अनेक उपयुक्त व्हिडिओज आम्ही तुमच्यासाठी आणतच राहू. त्यासाठी तुम्ही आधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला तुम्ही जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.